नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण असे मुद्दे घेणार आहोत की शेतकऱ्यांसाठी खूप गरजेचे आहेत आणि शेतकऱ्यांना ते खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे, आपण दोन चार मुद्दे निवडले आहेत, पण त्याच्यापैकी पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे कर्जमाफीचा. दुसरा एक मुद्दा आहे तो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा मुद्दा आहे आणि नंबर तिसरा आहे तो पोखरा टू पॉईंट झिरो या अंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्या योजना आहेत आणि किती अनुदान आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही जे मुद्दे आहेत या मुद्द्यावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, जे कर्जमाफी जी आहे ती सध्या होणार नाही असं सोशल मीडियावरती खूप बातम्या प्रसारित होत आहेत आणि खरंच ही कर्जमाफी होणार नाही का आणि होणार का असे प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे शासनानं आहे ते शेतकऱ्यांना आता फसवलंय का, वेड्यात काढलंय का, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा ते जाणून घेऊया की जे सरकार आहे, जे शासन आहे, ते शासन महायुतीचं आहे. महायुतीनं जे निवडणुकी अगोदर जे शेतकरी बांधवांना जे आश्वासनं दिले होते ते आश्वासनं पूर्ण करणार का, हा प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनी काय केलं की ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा जी सत्ता येणार आहे, जी सत्ता आहे, त्यांनी काय केलं की शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं की आम्ही कर्जमाफी पूर्णपणे करूया करणार आहोत आणि असं आश्वासन दिलं होतं. त्या अनुषंगाने काय केलं की शेतकरी बांधवांनी मतदान केले आणि ते स शासन निवडून पण आलं, ती सत्ता निवडून पण आली, महायुती निवडून सुद्धा आली. आणि आता दोन अधिवेशने झाली त्यांची सत्ता झाल्यापासून, एक हिवाळी अधिवेशन झालं आणि आता उन्हाळी अधिवेशन चालू आहे. हिवाळी अधिवेशनमध्ये म्हणण्यात आलं की मार्चमध्ये जे आहे ते कर्जमाफीचं आम्ही तिथे कर्जमाफीचे काय असेल ते बजेटमध्ये मांडू. तर आता जे उन्हाळी अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यासंदर्भात कुठलाही निर्णय, कुठलाही वाक्य त्या उन्हाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेले नाहीत. आणि असं आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आता हे शासन आपल्याला वेड्यात काढतंय का, फसवतंय का, फसवलं आहे का, असे प्रश्न अनेक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये तयार झालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी काय केलं की जेव्हा हे ज्या शासन होतं म्हणजेच निवडणूक होती ती मे जूनमध्ये होती आणि त्या त्या टायमाला प्रसारमाध्यमावरती खूप त्यांनी सोशल मीडियावरती सांगितलं की आम्ही निवडून आल्यानंतर कर्जमाफी करून देऊ, कर्जमाफी करून देऊ आणि दोन लाख असेल, पाच लाख असेल असे काही नियमात बसून आम्ही कर्जमाफी करू. पण काय झालं की त्या का त्यामुळं जे शासनाने आश्वासन दिलं त्यानुसार शेतकऱ्यांनी काय केलं, जे थकीत होतं ते कर्ज भरलं नाही. कशाच्या अनुषंगाने, तर आता कर्जमाफी होईल या अनुषंगाने कर्ज त्यांनी भरलं नाही आणि आता मार्च संपत म्हणजे चालू आहे आणि मार्चमध्ये शेतकऱ्यांना आता प्रत्येक मॅसेजसुद्धा आलेले आहेत की तुम्ही कर्जाचं आहे ते नूतनीकरण करा, तुमचं कर्ज भरा आणि नवीन कर्ज घ्या, असं शेतकऱ्यांना बँकेकडनं मॅसेज आलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी आता काय करावे हा प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आणि एकतीस मार्चपर्यंत जर तुम्ही कर्ज नाही भरलं तर तुम्हाला जूनमध्ये कर्ज भेटणार नाही, तुमचं ते थकीतमध्ये जाईल आणि तुम्हाला पुढं अडचणी येऊ शकतात. जर कर्ज माफ झालं तर पुढं कर्ज भेटेल, जर कर्ज माफ नाही झालं तर शेतकरी बांधवांना पुढं कर्ज भेटणार नाही. आणि जर हे कर्ज कशामुळं थकीत राहिलं तर कर्जमाफी करून देणार या उद्देशाने शासनाने सगळ्या शेतकरी बांधवांना सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करून देऊ. कर्जमाफी झाली का तर झाली नाही. ठीक आहे, तर शेतक शेतकऱ्यांना असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले होते. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांना हा मुद्दा एक होता, तो होता तो म्हणजे कर्जमाफी संदर्भात सर्व शेतकरी बांधवांना वेड्यात काढलं म्हणायला हरकत नाही, फसवलं म्हणायला हरकत नाही. तर असे काही प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निर्माण झाले की आम्ही कर्ज, तुम्ही जर आश्वासन दिलं नसते तर आम्ही कर्ज भरलं असतं, पण तुमचे जे आश्वासन आहे त्या आश्वासनामुळे आम्ही कर्ज भरलं नाही आणि आता ते थकीतमध्ये आहे. जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर आम्हाला पुढं जूनमध्ये कर्ज भेटणार नाही, कारण आता एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरावं लागणार आहे आणि कर्ज नाही भरलं तर तुम्हाला त्याचा व्याज परतावासुद्धा परत मिळणार नाही, असं बातम्यांवरती बी आलेलं आहे आणि जे सोशल मीडिया आहे त्यावरती सुद्धा आलं आणि बँकेने सुद्धा आता शेतकऱ्यांना मॅसेज पाठवायला सुरुवात केलेली आहे. आणि ते मॅसेज तुम्हाला मी स्क्रीनवरती पण दाखवण्याचा प्रयत्न करेल, कारण आपण कालच्या व्हिडिओत पण दाखवण्याचा प्रयत्न केला की कर्जमाफी आता होणार नाही आणि असे आदेशसुद्धा बँकेला दिल्याशिवाय बँक मॅसेज करत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मॅसेज तुम्हाला आलेत का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा आहे म्हणजे पोखरा two point zero. Pokhara two point zero अंतर्गत नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पानुसार शेतकरी बांधवांना शंभर टक्के अनुदानित योजना आहेत आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि त्यामध्ये ज्या शंभर टक्के अनुदानित योजना आहेत त्याच्यामध्ये मधुमक्षिका पालन आहे, कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, मत्स्य व्यवसाय आहे म्हणजेच मासे पालनाचा व्यवसाय आहे, त्यामध्ये अजून ठिबक सिंचन योजना आहे, अशा अनेक योजना आहेत ज्या शेतकरी बांधवांना फायद्याच्या आहेत, त्या शंभर टक्के अनुदानित योजना आहेत. ठीक आहे, आणि जे पोखरा टू पॉईंट झिरो या अंतर्गत जी यादी, ते गावाची यादी आहे, ती यादी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, ती सुद्धा आपण कशी काढायची त्याच्यासुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, ते जाऊन तिथे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पोखरा ही एक अशी योजना आहे की ज्या योजनेअंतर्गत तुम्ही म्हणजे हा प्रकल्प आहे नानासाहेब देशमुख, त्या अंतर्गत तुम्ही काही जे शंभर टक्के अनुदानित योजना आहे त्या योजनेनुसार तुम्ही लाभ घेऊ शकता. ठीक आहे, तर दुसरा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. ठीक आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला काय करायचं आहे की ही जी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे ही खूप महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना आता जे आहे ते वेड्यात काढायला म्हणायला हरकत नाही. काही शेतकरी बांधवांनी तर व्याजाने पैसे काढून याची रक्कम भरलेली आहे आणि त्यांना वेळेवर सुद्धा हे सोलार आहे ते भेटत नाही. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, हे काही शेतकरी बांधवांनी व्याजाने पैसे काढून आपलं सोलार बसवलं आणि त्यांना जशी ती पेमेंट भरणा केला त्यानंतर त्यांचं जी प्रोसेस असते त्या प्रोसेससाठी इतका वेळ लागतो आहे की काही काही शेतकरी बांधवांचं वर्ष त्याच्यामध्ये गेले. ठीक आहे, ही योजना फायद्याची जरी असली तरी यामध्ये वेळ खूप खर्च होतो आहे. यामुळे तुम्ही <clears throat> या प्रकारे तुम्ही शेतकरी बांधवांनी काय आहे ते थोडासा पैसा झाल्यापासनंच आल्यापासनंच या योजनेसाठी अर्ज करा आणि सध्या लाईट कमी लाईटचा कमी म्हणजेच विजेचा कमी वापर व्हावा म्हणून ही योजना अंमलात आणलेली आहे आणि या योजनेचा तुम्हीसुद्धा लाभ घ्या. फायद्याची योजना आहे, पण काय आहे की या योजनेमध्ये थोडासा लेट होतं आहे, तर लेट झाल्या कारणानं शेतकरी बांधवांना थोडंसं अडचण येत आहे. श जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलं आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचा निर्णय आम्ही सुद्धा दे केलेला आहे. अक्षया जो प्रकल्प आहे त्या अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना वीज कमी वापरावी आणि सौरचा वापर करावा यासाठी ही योजना अंमलात आणत आहोत आणि लवकरच शेतकरी बांधवांना ही योजना प्रत्येक घराघरात सुद्धा पोहोचणार आहे. आणि त्याच्याबरोबर जी ही योजना आहे आता घरावर सुद्धा सोलार बसवण्यासाठी एक योजना आली, तो म्हणजे सूर्यघर योजना. सूर्यघर योजना सुद्धा आता सगळ्या फायद्याची आहे. तर ही योजना कशी आहे ते पाहायची असेल तर कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेचे महत्त्वाचे व्हिडिओ आणि शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेचे महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.